पंचवटीचा राजा साईनाथ माझा. हे व्हिडिओ तुमच्या पुस्तकाला आला आहे तर ते इग्नोर नका करू. साईनाथ तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. बघा हा व्हिडिओ, पंचवटीचा राजा.
मनभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा, आपुलकी वाढवा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग मी दाखवते जंगल घनदाट. ओके.
4-3-4 पालख्या आज मुंबईवरून, पंचवटीवरून. बघा श्रीरामनगर आमचं हे दिसलं का? पालखी खूप मोठ्या पालख्या, खूपच छान पालख्या. बघा हे मुंबई ते शिर्डी पायी पालखी आई आलेली. मुंबई ते शिर्डी लोक पायी येतात, पायी. माझं किती भाग्य म्हणा लागेल, मी रोजच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही इग्नोर नका करू. कमेंटमध्ये ओम साईराम नक्कीच लिहा. दिसली तुम्हाला पालखी? पालखी लई चार पाच पालख्या होत्या आज डायरेक्ट मी जाताना वाटतच. तर चला म्हटलं तुमचे दर्शन करावं आजच, बरोबर का? ज्याचं ज्याचं दर्शन झालं त्यांनी त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये ओम साईराम लिहा. भाग्य तुमचं तुमच्यापर्यंत आला आहे हा व्हिडिओ इग्नोर न करता. मोठ्या मोठ्या एवढ्या पालख्या, छान छान पालख्या आल्या तुमच्यासमोर. ह्या काय पंचवटीचा राजा किती मस्त आहे. दिसला का?
ती बघा ती कितीच भक्ती असन ती. ओम साईराम लिहायला विसरू नका कमेंटमध्ये. नक्की लिहा ओम साईराम. ओके, बघा एवढी रांग दिसते ती, कितीच रांग आहे मोठी. अशा रोज बाबांना कित्येक तरी पालख्या येतात, कित्येक तरी एकदम असं म्हणजे लाईनमध्ये एकदम किती लांबवर दिसते तुम्हाला लाईन. जिथवर बघा तिथवर माणसंच माणसं. जिथवर बघताना एकदम 1.5 किलोमीटर तरी लाईन होती बघा. मग एवढी भक्ती करतात बाबाची लोक. आणि अशा नगरीत मी राहते, कितीतरी भाग्य माझं अशा नगरीमध्ये मी राहते. काहीतरी आदल्या जन्मीचं पुण्यच म्हणा लागन.